असं गमतीचं आहे, आपण सोयीनुसार बदलतो. आपलं मन असं गमतीचं आहे, कधी कधी तर कळत नाही की हा नेमकं कोणत्या विचारात आहे, कळत नाही. कधी कधी आपलं मन असं अनेक बुद्धीचे तरंग क्षणक्षणा पालटे रंग धरू जाता संग तव तव होय बादल, सोयीनुसार बदलतो. उगी कळण्याकरता साधं उदाहरण देऊ. मला सांगा, समजा तुम्ही रस्त्याने निघाला आणि रस्त्यावर दोन मूर्ती आहेत आणि तिथं जवळ असलेल्या माणसाने सांगितलं तुम्हाला कोणती पाहिजे ती घेऊन जावा. एक रामाची मूर्ती आणि एक रावणाची मूर्ती आहे, घेऊन जावा म्हटलं कोणती पाहिजे ती. कोणती घेऊन याला सोलापूरकर? रामाची. मी पण ती रावणाचं शक्य आहे का? नाव तरी बरं वाटतंय का आपल्याला तरी? काही काही नावं अशी आहेत की ते ऐकायला सुद्धा बरी वाटत नाहीत. काही काही नावाची एक तरी बाई आहे का सोलापूरमध्ये? सोलापूरचं काय घेऊन बसला, मी महाराष्ट्रभर फिरतो, एकही बाई काही काही नावाची नाहीये. हा, स्वभावाच्या असतील ती गोष्ट निराळी. तेही आपल्या सोलापुरात नाही, तेही तितकंच खरं आहे. नाही आपल्या सोलापुरात, आपल्या सोलापुरात सगळ्या कौशल्या, सगळ्या सीतामाई, सगळ्या कौशल्या आहेत. आणखी काय काय नव्हती सगळं सांगतो ते मी, सगळं तुम्ही आहात. मी काही काही तिकडलं सांगतो, दुसरीकडलं, तिकडे गेल्यावर सोलापूरचं सांगेल, इथं नाही सांगणार मी. बघा, त्यांनी सांगितलं तुम्हाला कोणती पाहिजे ती मूर्ती घेऊन जावा, एक रामाची एक रावणाची. कोणती घेऊन यायला आपण? रामाची. सगळं. पण तुम्हाला सांगू गंमत, ती जी रामाची मूर्ती आहे ती दगडाची आहे, पण रावणाची सोन्याची आहे. खरं सांगा कोणती घेऊन जाणार? खोटं बोलायचं नाही आपण. मानसशास्त्र आपलं किती बदलतंय बघा. सोन्याची म्हटल्याबरोबर रावण का असे ना, सोन्याचा आहे ना. हा, परत जय श्रीराम म्हणू आपण, त्याचं काही नाही, म्हणण्यात म्हणतं ठेवायचं आहे आपल्याला. वृत्ती कसं आहे, आपण मानसशास्त्र असं आपलं बदलत आहे, आपण असं बदलणार आहे. प्रारब्ध आणि प्रयत्नामध्ये आपण सोयीनुसार अर्थ लावत राहतो. प्रारब्ध आणि प्रयत्न, कर्मयोगातले दोन घटक फार महत्वाचे आहेत. महत्वाच्या पद्धतीने विचार करावा लागणार आहे. काही काल्पनिक एक उदाहरण आहे पण महत्वाचं आहे कर्मयोगाच्या या विस्ताराकरता. असं सांगतात की एका नदीच्या काठावर एक गाव होतं आणि त्या नदीला वर भरपूर पाऊस पडला, भरपूर पाणी येऊ लागलं, पूर येण्याची शक्यता, आणि म्हणून शासनाचे अधिकारी त्या गावामध्ये फिरायला लागले आणि सांगायला लागले पूर येईल, आपण आपलं सामान घ्या आणि डोंगरावर कुठेतरी माळावर थांबा. एक 2-4 वर्षाला असा भरपूर पाऊस पडला की पूर येतच होता, त्या गावकऱ्यांना त्याची माहिती असायची. आणि मग आता शक्यता आहे म्हटल्याबरोबर त्यांनी सगळं आपलं आपलं सामान गोळा करायला सुरुवात केली, माळावर निघाले. जवळजवळ अख्खं गाव रिकामं झालं. एक माणूस काही घर सोडायला तयार नाही, सोडायला तयार नाही. गावकऱ्यांनी सांगितलं पण काही तो ऐकायला तयार नाही, सगळं निघून गेले, तो तसाच घरात बसला. अख्खं गाव रिकामं झालं.
शासनाचे अधिकारी कळाल्यानंतर गाडी घेऊन, कार घेऊन, जीप घेऊन त्या गावामध्ये फिरायला लागले आणि त्या गावामध्ये येत असताना त्या घरापर्यंत आले आणि त्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी त्याला सांगितलं, अरे बाबा, अख्खं गाव रिकामं झालंय, पूर येणार आहे, पाणी येणार आहे, आता गावात येणार, घरात येणार, कशा करता तू असा बसलायस? चल म्हटले, तुला जर तसं काही वाटत असेल आम्ही जीप घेऊन आलोय, गाडी घेऊन आलोय, तुझं काही सामान या गाडीमध्ये टाक, तुला आम्ही घेतो आणि माळावर नेऊन सोडतो. तो म्हटला, नाही, तुमची गरज नाही, देव मला वाचवणार आहे. अरे देव सगळ्यांनाच वाचवणार असतो, आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजे ना. नाही नाही, मला तुमची गरज नाही. त्याला विनंती केली शासनाचे अधिकारी, अरे गाडी घेऊन आलो मी. नाही नाही, मला गरज नाही, देव वाचवतोय, जा निघून. ते गेले बिचारे. पाणी गावात आलं, त्याच्या घरात आलं, गुडघे एवढं पाणी आलं. हा विचार करायला लागला, देव कसं काय येणार? तेवढ्यामध्ये शासनाचे अधिकारी नाव घेऊन त्याच्या दारात आले. ते होडी असते ना, ते नाव घेऊन त्याच्या दारात आले आणि म्हणायला लागले, बाबा असं वेडेपणासारखं करू नको, थोडंफार सामान आता नावे टाक, तुला आम्ही पलीकडे नेऊन सोडतो. अरे देव सगळ्यालाच वाचवत असतो, जरा तरी प्रयत्न कर. तो म्हटला, नाही नाही, तुमची मला गरज नाही, देव मला वाचवणार आहे. बिचारे निघून गेले. पाणी याच्या घरात वाढलं, शेवटी एवढं वाढलं, हा वरती जाऊन बसला पत्र्यावर त्याच्या आणि वाट बघायला लागला, देव कसं काही येणार आणखी. शासनाचे अधिकारी हेलिकॉप्टर घेऊन आले आणि अनाऊन्स केलं, अरे वेड्यासारखं करू नको, दोरी सोडतो, त्या दोरीला पकड आणि तुला आम्ही माळावर नेऊन सोडतो, असा आतताईपणा करू नकोस आणि वेड्यासारखं करू नको, तू तुझा तरी जीव वाचव. त्यांनी खालून ओरडून सांगितलं, तुमची गरज नाही, देव मला वाचवणार आहे. शेवटी पाणी एवढं वाढलं, हा बुडला, मेला. वरती गेल्यानंतर देवाला भांडायला लागला, देवा मी एवढा तुझ्यावर विश्वास ठेवला, येणार येणार म्हटलं, का आला नाही, वाचवायला तू का आला नाही, का आला नाही, का आला नाही असं म्हणायला लागला. भगवान हसायला लागले. त्यांनी विचारलं, काय झालं, का आला नाही? भगवान म्हटले, कोण म्हणतं आलो नाही? अरे जीप घेऊन कोण आलो होतो? मीच आलो होतो. नाव घेऊन कोण आलो होतो? मीच आलो होतो. हेलिकॉप्टर घेऊन कोण आलो होतो? मीच आलो होतो. मी तुझ्या दारात आलो होतो, पण तू बसला नाही, त्याला मी काय करू? प्रारब्ध आणि प्रयत्नाचा विचार करा.